स्वामी, उद्या होळी आहे. उद्या तुम्ही माझ्या घरातल्या पुरणपोळ्यांचा आस्वाद घ्यावा अशी माझी इच्छा आहे स्वामी. तुम्ही याल ना स्वामी?
येऊ.
बरं का बुवा, उद्या होळी आहे. तुझ्या आवडीची पुरणपोळी करणार आहे घरी, तेव्हा नक्की यायचं जेवायला. उगा इथे तिथे भटकत बसू नकोस.
काळजी करू नकोस, उद्या दुपारी आम्ही तुझ्याच घरी आहोत पुरणपोळी खायला.
स्वामी, आज काही मी तुमची पाठ सोडणार नाही. मला पाहायचंच आहे की आज दुपारच्या प्रहरी तुम्ही काय करणार आहात. नक्की कोणाच्या घरात पुरणपोळी खाणार आहात.